नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 9 व्यक्तींच्या गटातून एक 53 वर्षांची व्यक्ती गटाबाहेर पडली. त्याच वेळी एक नवीन व्यक्ती गटात आल्यामुळे गटाचे सरासरी वय 1.5 वर्षाने वाढले, तर नवीन माणसाचे वय किती असेल? तर मुलांनो, हा प्रश्न ट्रिकने कसा सोडवायचा ते आपण पाहू. काय करायचं मुलांनो, जो नवीन व्यक्ती आलेला आहे त्या नवीन व्यक्तीचे वय आपल्याला काढायचंय, बरोबर? तर काय करायचं, जो व्यक्ती बाहेर पडलेला आहे अगोदर काय करायचंय, त्याचं वय घ्यायचं, बाहेर पडलेल्या व्यक्तीचे वय घ्यायचंय आणि जर सरासरी ही वाढलेली असेल मुलांनो तर या ठिकाणी फॉर्म्युल्यामध्ये काय घ्यायचं, प्लस घ्यायचंय. त्यानंतर काय करायचं मुलांनो, जी सरासरी वाढलेली आहे ती आपण घेऊ, तिला आपण म्हणूया वाढलेली सरासरी, वाढलेली सरासरी आणि त्याला गुणिले काय करायचंय, गटामध्ये जेवढे व्यक्ती आहेत ते आपल्याला घ्यायचे, म्हणजे एकूण व्यक्तींची संख्या. काय घ्यायचं मुलांनो आपल्याला, एकूण व्यक्तींची संख्या. आता सुरुवातीला त्यांनी काय सांगितलं होतं, 9 व्यक्ती होते, एक गटाबाहेर पडला आणि 8 झाले आणि पुन्हा एक आला, म्हणजे पुन्हा किती राहिले, 9. म्हणजे जे सुरुवातीला व्यक्ती होते तेवढेच व्यक्ती त्या ठिकाणी आहेत. तर पहा मुलांनो, मग आता बाहेर पडलेल्या व्यक्तीचं वय होतं 53 वर्ष, त्यानंतर अधिक करायचंय, आता वाढलेली सरासरी मुलांनो ती वाढली 1.5 वर्षाने आणि त्याला काय करायचं आपल्याला गुणायचंय कशाने, एकूण व्यक्तींची संख्या. तर एकूण व्यक्ती त्या ठिकाणी 9 आहेत, म्हणजे 53 अधिक 15 9 135, दशांश चिन्ह एका घरावर आहे मुलांनो, देऊन टाका आणि यांची दोघांची बेरीज करून घ्या. आपण पॉईंट नंतर इकडे काहीच नाहीये म्हणजे 0 असेल आणि इथं पॉईंट नंतर 5 आहे, जसेच्या तसा द्या, पॉईंटला पॉईंट द्या आणि 53 आणि 13ची बेरीज करा, 3 आणि 3 6 आणि 5 आणि 1 झाले मुलांनो 6. म्हणजे याचा अर्थ जो व्यक्ती गटामध्ये नवीन आलेला आहे त्याचं वय हे 66.5 वर्षाचं आहे. धन्यवाद.